नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. आपण जर Active Education YouTube channel मध्ये जर नवीन असाल तर हा व्हिडिओ नक्की अवश्य पहा. मी शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत आहे. शासन निर्णय GR गट क व ड संवर्गातील कर्मचाऱ्यांचे गट विमा वर्गणीच्या दरांमध्ये सुधारणा व मिळणारी रक्कम या संदर्भात वित्त विभागाचा महत्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित GR. यानुसार बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. राज्य शासकीय कर्मचाऱ्याचे गट विमा योजना 1982 अंतर्गत गट क व गट ड कर्मचाऱ्यांचे विमा योजनेचे युनिट तथा वर्गणीच्या दरांमध्ये वाढ करण्याबाबत वित्त विभागाकडून दिनांक 30 जानेवारी 2016 रोजी एक अत्यंत महत्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. यामध्ये राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना गट विमा योजने अंतर्गत 1982 अंतर्गत गट क आणि ड मधील कर्मचाऱ्यांचे युनिट तसेच मासिक वर्गणी दर आणि त्यानुसार मिळणारे लाभ यामध्ये 1 जानेवारी 2016 पासून सुधारित करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यानुसार गट क आणि गट ड यासाठी संवर्गातील सध्या अस्तित्वात असलेले युनिट्स आणि वर्गणी ऐवजी नमूद केलेले गट खाली जे नमूद केलेले गट विमा योजनेचे सुधारित युनिट्स आणि वर्गणी सदर योजना लागू असणाऱ्या गट क आणि ड कर्मचाऱ्यांमधील जानेवारी 2016 पासून वेतनातून वसूल करण्यात येणार आहेत. त्यानुसार येथे हे दर दर्शवलेले आहेत. हे दर आपण शासन निर्णयाची PDF मध्ये दर्शवणार आहोत, म्हणून हे दर फक्त पहा तुम्ही. गट क आणि गट ड यामध्ये युनिट्स आपल्याला 60 प्रमाणे गट क साठी 360 आणि 240 आणि त्याप्रमाणे वसूल करण्याचे दर 120 आणि 80 आणि मिळणारी जी तुम्हाला कुटुंबांना विम्याची रक्कम आहे 3,60,000, ड मध्ये 2,40,000 अशा प्रकारचे असे वरील युनिट्स व सुधारित दर हे 1 जानेवारी 2016 पासून लागू करण्यात आले असून सदर सुधारित युनिट्स आणि वर्गणीचे आदेश निर्गमित करून सेवा पुस्तिकेत नोंद करून घेणे अत्यावश्यक असणार आहे. तसेच माहे जानेवारी 2016च्या महिन्याच्या सुधारित वेतनाच्या फरकाची रक्कम बिनव्याजी फेब्रुवारी 2016च्या वेतनातून वसूल करण्याचे निर्देश देण्यात आले होते आणि त्यानुसार शासकीय कर्मचारी सेवानिवृत्त तथा मृत्यू झाल्यास सदर गट विमाची रक्कम ही प्रदान करण्यात येते व सदर निवृत्ती निर्णय सदर शासन निर्णयानुसार सेवेत असताना कर्मचाऱ्यांना मृत्यू झाल्यास गट क मध्ये 3,60,000 तर गट ड मध्ये 2,40,000 इतकी रक्कम देण्यात येते. तर कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांना त्यांची जमा असणारी गट विम्याची रक्कम प्लस व्याजासह अदा करण्यात येते. आणि या संदर्भाचा निर्णय जो झालेला आहे त्या निर्णयाची आपण PDF link आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. आणि हाच तो शासन निर्णय मी निर्गमित केलेला डाउनलोड करून आपणास दाखवतो आहे. हा शासन निर्णय आहे आणि या शासन निर्णय डाउनलोड झालेला आहे. या शासन निर्णयाप्रमाणे योग्य कार्यवाही होणार आहे. आपण याची PDF घ्यावी, नम्र विनंती. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.